करावे.
महिलांचा पहिला फोटो घ्या हो.
फोटो घ्या, फोटो घ्या.
या तुम्ही, या ताई, या. या, आम्ही आहोत. या इकडे.
हाराला हात लावा.
हा, घ्या. कसा दिसतो?
तुम्ही वर उभ्या दिसलं पाहिजे. बोलतंय कोण?
हो हो.
या, या.
अ, मी शिर्के सरांना विनंती करेन आपणही दीपप्रज्वलन करावे.
काळे सर या.
हात बंद कर.
नाही, मग तो सरांना दोन दोन महिला लावतील.
कांबळे सर या.
कानवले सरांनाही विनंती करेन की आपण दीपप्रज्वलन करावे. करुणा पाटील मॅडम, विनया मॅडम.
या. आणि आम्हाला लवकर मोकळे करायचं आहे मॅडम. काय दोन चार द्यायचे असतील वस्तू आमच्या हस्ते द्या आणि मग तुमचा महिलांचा व्यवस्थित कार्यक्रम उद्या.
अ, त्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. अ, आज ज्यांना आपण प्रमुख पाहुणे म्हणून इथे अ, बोलवलेलं आहे, तर सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. तर अ, मी करुणा पाटील मॅडम यांना विनंती करेन की त्यांना आपण कुणबी महिला मंडळातर्फे राष्ट्रमातांची जी फ्रेम बनवलेली आहे ती देऊन त्यांचं स्वागत करावं. मॅडममध्ये. तसेच कुणबी युवक मंडळाचे अध्यक्ष माधव कांबळे सर यांना मी विनंती करेन की आपणही विचारमंचावर यावं.
या, बसा.
या सर, बोलवलं तर यावं.
अ, त्यानंतर आज जागतिक महिला दिनानिमित्त त- आपण कार्यक्रम महिलांचा तर आहेच, परंतु प्रोटोकॉलनुसार आपण अ, संघाची कार्यकारिणी आहे त्यांना त्यांचाही आपण मान सन्मान करणार आहोत. तर अ, मी अ, माननीय मृणाल हुमने मॅडम यांना विनंती करीन की आपले संघाचे अध्यक्ष माननीय नवघने सर यांचं राष्ट्रमातांची फ्रेम देऊन स्वागत करावं.
आताच चालू झालाय, या. होय होय, ठीक आहे.
तसेच प्रतीक्षा मॅडमना मी विनंती करीन की आपण महेश शिर्के सरांचा सन्मान करावा. प्रतीक्षा प्रतीक्षा मॅडम. त्यानंतर सानवी मॅडमना मी विनंती करीन की रमेश कानावले सर यांचाही आपण सन्मान करावा.
माधवराव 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 सर
त्यानंतर विनया मॅडमना मी विनंती करीन की आपण करुणा पाटील मॅडम यांचाही सन्मान करावा.
माधव माधवरावला सर सेक्रेटरी आहे तुम्हाला.
सर या ना, या या वरती या. नको सर या लवकर,
जास्त महिलांना घ्या, महिलांना.
अहो इथं वर नाही इकडे.
एक एक सत्कार
दोन मिनिटं फक्त.
सन्मान तर घ्या सर, सन्मान तर घ्या.
सत्कार घ्या त्यांचा, सन्मान घ्या.
अहो, या ना, तुम्हाला तेच बोलत आहे.
या लवकर या.
विनया मॅडम ना, विनया मॅडमचा सन्मान करुणा पाटील मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. सर दोन मिनिटं या वरती.
ते दोन मिनिट सन्मान घे आणि नंतर त्याला मार्गदर्शन कर, नाही आम्हाला करायला नको.
सन्मान घ्या सर फक्त. इकडे इकडे मॅडम. सर इथेच या ना पुढे आता.
त्यानंतर प्रतीक्षा मॅडमना मी विनंती करीन माधव कांबळे सर यांचाही आपण सन्मान करावा राष्ट्रमातांची फ्रेम देऊन. सर मॅडमचं
इकडे सर, इकडे.
मानसी मंचेकर आता इथलं माहिती आहे मला.
तसेच मानसी मंचेकर या मॅडमचाही आपण सन्मान करू. मी प्रतीक्षा मॅडमना विनंती करीन आपण त्यांची राष्ट्रमातांची फ्रेम देऊन स्वागत करा.
मोरे कोण मोरे?
यांनी पहिल्या वर्षी जेव्हा हळदी कुंकू होता ना तेव्हा स्वतःहून फोन केला होता की मॅडम मला तुमच्या महिला मंडळाला आर्थिक सहकार्य करायचंय. तसं त्यांनी या वर्षी सुद्धा आपल्याला स्वतःहून थोडा म्हणजे खारीचा वाटा उचलला या कार्यक्रमामध्ये. तर मी त्यांची आभारी आहे महिला मंडळातर्फे. आणि मी उर्मिला साळवी मॅडम,
जा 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 इकडे.
करुणा पाटील मॅडम यांना मी विनंती करीन की आपण त्यांना एक फोटो फ्रेम देऊन आणि हळदी कुंकू देऊन त्यांचे आभार मानावे आणि त्यांचा सन्मान करावा.
सर तुम्ही पण या. चालेल चालेल आम्हाला.
मोबाईल.
त्यांचा मोबाईल घे रामाने सर.
हा.
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
आता पकडू कसा? आता उलटा पकडलाय. पकडा जरा.
शूटिंग आहे काय? ते काय माहिती.
शूटिंग आहे, शूटिंग आहे, सरळ पकडा. पकडून ठेवा. हा, इकडे बघा, इकडे इकडे इकडे.
धन्यवाद सर, तुम्ही कुणबी महिला मंडळाला सहकार्य केल्याबद्दल. महत्वाची गोष्ट म्हणजे कुणबी युवा
या ठिकाणी स्वागत करतोय. आमच्या संपूर्ण कार्यकारिणी, आमची कमिटी आणि आमचे सर्व प्रतिनिधी आणि सर्व हे ज्या शाखा आहेत आमच्या चाळीस शाखा, या चाळीस शाखांच्या वतीने आपण सर्वप्रथम सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. फक्त आपले दोन मिनिटच घेईन. आपण सर्वांनी सर्वप्रथम आपल्या ज्या ज्या शाखा आहेत, शाखा तालुका असेल किंवा विभागीय शाखा असेल, त्याच्यामध्ये आपण आजीव सभासद व्हायचं आहे. आजीव सभासदासाठी काय लागतंय तर आपल्याला दोन फोटोज लागतायत, आधार कार्डची झेरॉक्स लागते, त्याच्यानंतर आपल्याला आपला शाळा सोडल्याचा दाखला लग्नाच्या अगोदरचा, ठीक आहे, त्याच्यावरती आपली जात कुणबी असणं गरजेचं आहे, ते आपल्याला करावं लागतं. आणि दोनशे एकवीस रुपये रोख जे एकतीस मार्च पर्यंत असेल, याच्या पुढे ते वाढणार आहेत. आज आपल्याला जे साधं कार्ड आहे ते भविष्यात अध्यक्ष साहेबांच्या वतीने आम्ही सांगतो की आपल्याला डिजिटल कार्ड.
शरीराने हित आहोत, मनाने पण हित असलं पाहिजे. जय कुणबी, जय जिजाऊ आणि जय शिवराय. जागतिक महिला दिन काल साजरा झाला आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या महिलांना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या नंतर अधिकार दिले आणि त्या अधिकारानंतर आपण सर्वजण आपल्या या लोकशाही प्रक्रियेत आपण आलो. परंतु त्यानंतर संसदेने सुद्धा आपल्या महिलांना तेहतीस टक्के रिझर्वेशन दिलं. मुंबई आणि परिसरात जर आपण पाहिलं सर, नवघणे साहेब स्वतः आमदारकीचं इलेक्शन लढलेले आहेत, आम्ही प्रचार केला त्यांचा रायगडला. आपल्या संघाला प्रचंड डॅशिंग असे अध्यक्ष मिळालेले आहेत. नवघणे साहेब मानगावचे आहेत ते रायगडला. गेल्या तीन चार वर्षामध्ये त्यांचा एक अनुभव सांगतो की गणपतीच्या गाड्या अडलेल्या असू दे, नाही तर कुठला त्या रस्त्याला ॲक्सिडेंट झालेला असू दे, मानगावच्या त्या बरोबर मार्केटमध्ये त्यांचं त्या इंदापूरला घर असल्या कारणाने प्रचंड त्यांची मदत होते आपल्या लोकांना, कारण आपण सर्वजण कोकणातले आहोत. असे आपले अध्यक्ष आहेत, कानावले साहेब आहेत. आजच्या ज्या वक्त्या मिळालेल्या आहेत संजना भुरेर मॅडम, दोन हजार पंधरापासून मला वाटतं आपण एकत्र काम करतो. शहापूरला वाशिंदा एक आपलं शिबिर झालं होतं, कार्यकर्ता शिबिर. तिथल्या त्या त्यांचे मिस्टर आहेत ते मला वाटतं आता सेक्रेटरी आहेत त्या शाखेचे, ठाणा शाखेचे, ठाणा ग्रामीण शाखेतून त्या काम करतात. करुणा पाटील मॅडम आहेत, विनय मॅडम आहेत, आमच्या विक्रोळीच्या मॅडम आहेत, आपण सर्वजण आहात. हे महिला मंडळ जे आमच्या संघाचं महिला मंडळ आहे ते खूप वर्षापासून आहे. आपले तुबा कदम आहे खेडचे, त्यांची जी कन्या होती उषाताई कदम, त्या पूर्वी अध्यक्ष होत्या, त्याच्यानंतर आशाताई म्हैसूरकर होत्या. आणि ह्या मंडळाला खऱ्या अर्थाने जर संजीवनी आणली असेल तर आमच्या आगरे मॅडमने आणली.
खूप त्यांच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजे. विस्कटणारे वर तर भरपूर मिळतात, पण एकत्र आणणारे कमी होतात. आगरे मॅडम खूप अपवाद आहे त्याला. खूप कठीण असतं प्रपंच सांभाळून सतरा जणांना कॉल करणं. आमच्या गावच्या सर्व महिला आलेल्या आहेत, त्यांना माहिती आहे खूप. आणि प्रपंचामध्ये जशी भांडणं असतात तशी महिला मंडळामध्ये सुद्धा चढउतार असतात. त्या सर्वांवरती मात करून एका विचाराने त्या एकत्र येतात. अनेक ठिकाणी त्यांना वक्त्या म्हणून बोलवतात. त्यांचं स्पीच बघाल तर दोन तास पुरणार नाहीत, खूप चांगले स्पीच देतात. तर एक सांगायचं या ठिकाणी या दिनानिमित्त आमच्या ज्या आजच्या कुठल्या पण समाजाचे काही प्रश्न आहेत तर रस्त्यावरती उतरायचं झालं तर आम्ही उतरतो आणि आमच्यावरती सहज केसेस पडतात. आता एक मोठी केसेस आहे, अध्यक्ष साहेबांना माहिती आहे आपल्याला, ती नील करायची आहे, होत नाही. पण महिलांवरती केस नाही होत सहसा कुठल्या. तर आगरे मॅडम खूप आक्रमक असतात. आम्ही दादरला खूप आंदोलन करतो, सर्व भरपूर महिला येतात. परंतु पुढच्या काळामध्ये अध्यक्ष साहेबांचं एक धोरण आहे की आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मोठे मेळावे घेणार. तुम्ही कार्यक्रम घेत राहायचं, आमचं डोकं खात असतात अगदी दिवस. कार्यक्रम ठरला की खूप मेहनत घेत असतात, त्यांना तुम्ही सर्वांनी साथ द्या. इलेक आता मंडळाचं महिला मंडळाचं इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी सामील व्हा. तुम्ही सर्व तालुक्यातून या महिला मंडळात यायला पाहिजे अशी मी विनंती करेन. त्याचप्रमाणे आता सरांनी सांगितलं की तिथे हॉस्टेल बांधलेलं आहे आणि भोईर मॅडम आहेत, त्या हॉस्टेलमध्ये जे विद्यार्थी आहेत, बघा शिक्षणाचं कसं आहे, ठाणे आणि पालघर कुणबी समाज शिक्षणामध्ये एक नंबर आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग दहा टक्के विद्यार्थी असतील आणि बाकी नव्वद टक्के विद्यार्थी ठाणे पालघरचे आहेत. ठाणे पालघर वाल्यांसाठी टाळ्या मारायला. आणि मॅडम आम्ही तुम्हाला सांगतो की येणारे पुढचे जे विद्यार्थी आहेत ते आमचे जास्त असतील, कारण शिक्षण.
हे काम करायला मला स्वतःहून आवडतं, त्याच्यामुळे शाळा सांभाळून, घर सांभाळून, म्हणजे समाजात थोडंफार का होईना आपलं योगदान असलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी कसं सेल्फ मोटिवेशन लागतं, आतून इच्छा लागते मला काम करायचंय. महिला मंडळ स्थापन झाल्यापासून पाच वर्ष आपला कार्यकाल असतो, त्यातली दोन वर्ष करोनात गेली, पण तीन वर्ष जी सापडली आपल्याला त्या तीन वर्षामध्ये एक एक दोन चार पा चार पाच कार्यक्रम झाले आपले, परंतु सगळ्यात जास्त चांगलं काम जे झालं ना, विधायक काम, आणि त्यासाठी आपलं कुणबी महिला मंडळ माझ्यासोबत होतंच. का ज्या संस्थेमध्ये मी काम करते, भारतीय लोकसत्ताक संघटना आणि आणखीन काही इतर संघटना आहेत, आपण सगळ्या म्हणजे हे योगदान म्हणजे आपण तिथे प्रतिनिधी म्हणून काम केलंय कुणबी युवा महिला मंडळाने, पण आपण जातीचं लेटर हेड तिथे देऊ शकत नाही. परंतु तिथं मी कुणबी महिला मंडळाची सचिव म्हणून तिथे प्रेझेंट होते आणि त्याच्यामुळे मलाही फार बरं वाटतं की आमच्या समाजाचं पण योगदान आहे या गोष्टीसाठी, शाळा सुरू राहण्यासाठी. गेल्या वर्षी संघाचे संघाध्यक्ष माननीय नवगणे सर यांनी जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा द्याव्यात. तसेच राजापूर तालुक्याच्या महिला मंडळाचे अध्यक्ष डोंगरकर मॅडम यांना मी विनंती करेन की आपणही विचार मंचावर या. मॅडम या.
नाही, भाषण नको रेकॉर्ड करू, मी त्या दोन मिनिटं बोलतो. तरी सुद्धा कुणबी समाजाच्या वतीनं अखंड कोकणातील जे सात जिल्ह्यांच्या वतीने आपला आपल्या सर्व महिलांना या जागतिक महिला दिनामध्ये शुभेच्छा देतो. माझ्या समवेत संघाचे सेक्रेटरी आमचे माधवराव कांबळे, संघाचे कार्यकारिणी सदस्य आमचे कानारी साहेब, महिला मंडळाचे, तसं मला भोईर मॅडमचा आहे, आमच्या मोरे नाही तुमचा मंचेकर तिकडं नाही
सगळ्यात महत्वाची गोष्ट की कुणबी महिला मंडळ म्हणजे कुणबी महिला मंडळामध्ये या महिलांमध्ये इतकं सामंजस्य आहे की आजपर्यंत ना, म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम असू देत, कोणताही कार्यक्रम, जेव्हा आपण काही एखादी वस्तू घेतो ना, वाण वाण सिलेक्ट करायची जेव्हा वेळ येते तेव्हा जास्तीत जास्त महिलांचं कसं असतं, हे नको ते नको ते नको.
या इकडं हो, पाय धरू का काय बाई बसवलं ना आम्हाला तुम्ही अजिबात तुझं हे
पण कुणबी महिला मंडळाने ना माझ्यासोबत असं कधी केलं नाही. म्हणजे मला एवढंच बोलायच्या, म्हणजे त्या पहिल्या महिला मंडळाच्या पण सगळ्या काकी आताच्या पण माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत, पण असं कधी मला त्यांनी भासवू नाही दिलं की तू म्हणजे हे नको ते नको, कुठलंही वाण घ्यायची सिलेक्ट करायची वेळ आली ना, तू घेशील ना ते आम्हाला पसंत आहे.
नमस्कार, मी Vasudev Ramchandra Salvi. तर कुणबी महिला मंडळांचा आज जागतिक महिला न दिनानिमित्त हळदी कुंकू समारंभ कुणबी समाज संघ कार्यालयामध्ये पार पडला.
म्हणजे इतकं स्वतंत्र त्यांनी पण मला दिलं. त्याच्यामुळे आज कुणबी महिला मंडळ असं महिला मंडळात असं गॉसिपिंग नाही झालं, ती अशी ती तशी ती तशी, अशी म्हणजे भांडणाची वेळ नाही आली. म्हणजे सगळे अजूनही म्हणजे मी कधीही फोन केला ना, हा मॅडम बोला मॅडम आपण करूया, म्हणजे सानवी मॅडम असू देत किंवा करुणा पाटील मॅडम असू देत, सगळ्याच जणी, प्रतीक्षा मॅडम, आज प्रतीक्षा मॅडमनी आपल्याला डी डी पी वगैरे करून दिली, गुंडे मॅडम आहे तिथे, कांबळे मॅडम आहे, डोंगरकर मॅडम आहे.
उपस्थित मान्यवर आणि समोर महिला वर्ग. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. दीपिका आगरे मॅडम, खूप सुंदर नियोजन केले त्यांनी. सन्मानित करताना महिला वर्ग सन्मान्य महादेवजी कांबळे साहेब. नमस्कार, धन्यवाद. जय कुणबी.